प्राचार्य शेख मोहम्मद कमाल यांचा सेवानिवृत्ती समारोह संपन्न. शिक्षणाने माणूस विज्ञाननिष्ठ, सुसंस्कृत, विचारशील होतो. हाच विचाराचा धागा पकडून दीन दुबळे, गरीब, कष्टकरी, कामकरी बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावं या उदात्त हेतूनं दादासाहेब रुपवते यांनी आपल्या काही सहकार्यांच्या सोबतीनं सन 2048मध्ये बहुजन शिक्षण संघ या संस्थेची स्थापना केली. बहुजन शिक्षण संघ संचलित दादासाहेब रुपवते ज्युनियर कॉलेज अहमदनगरमधून दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी श्री शेख मोहम्मद कमाल हे 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहेत. सरांचा जन्मदिनांक 23 सप्टेंबर 1966 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पिंपळगाव उज्जैनी आणि माध्यमिक शिक्षण नगर तालुक्यातील शेंडी येथे झालंय. त्यांनी रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेज, अहमदनगर महाविद्यालय आणि न्यू आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स कॉलेजमधून आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. 1992मध्ये औरंगाबाद येथून शिक्षणशास्त्र पदवी पूर्ण केल्यानंतर त्यांनी दादासाहेब रुपवते ज्युनियर कॉलेज अहमदनगर येथे भूगोल विषय शिक्षक म्हणून सेवेला सुरुवात केली. विद्यार्थ्यांना आयुष्यभर पुरेल अशा प्रकारचे शाश्वत विद्यादानाचं कार्य त्यांनी आपल्या संपूर्ण सेवा काळात केलं आहे.
परिपूर्ण झालं नाही, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचावरील उपस्थित मान्यवर, मंचावरील जे मान्यवर आहेत त्याच्यामध्ये माझे काही गुरु पण आहेत आणि मित्र पण आहेत, काही पदाधिकारी पण आहेत. मला सर्वात महत्वाचा आनंद या गोष्टीचा होतोय की माझा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, परंतु ज्या गुरुने मला प्राथमिक शिक्षण दिलं, ज्या गुरुने मला घरात आणि शाळेत मुलाप्रमाणे सांभाळलं आणि मार्गदर्शन केले, ते सोन्याबापू कोशाबा धामणे गुरुजी, माझे गुरु, माझ्या पुढ्यात माझ्या वर्गातल्या बेंचवर बसलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. जो काही मी घडलो त्या वडिलांच्यामुळे, चुलत्यामुळे आणि ते माझ्या पुढ्यात बसलेले गुरुजी आहेत, गुरु आहेत, त्यांच्यामुळे घडलो. तसा माझा कुटुंबाचा वारसा हा फार मोठा आहे आणि हा वारसा, हा संस्कार हे फक्त मला एकट्यालाच मिळाले नाही, तर एकूण आम्ही 5 भावंड आहोत.
त्या पाच भावंडांना तो घराचा वारसा संस्कार मिळाला आहे आणि सतत मी ईश्वराला धन्य देईल की अशा कुटुंबात तुम्ही आम्हाला जन्माला दिले. त्या पाच भावंडापैकी सख्खे चुलत हा भाग वेगळा आहे, आम्ही कधीच चुलत एकमेकाला मानले नाही. अशा पाच भावंडापैकी एक 5 दिवसापूर्वी एका मोठ्या आजारामुळे त्या भावंडाचा मृत्यू झाला. त्यामुळे हा कार्यक्रम आपण छोट्याखानी सुपरवायझरनी घडवून आणला, त्याबद्दल मी सुपरवायझरचे आणि संस्था पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. या संस्थेमध्ये 1992 साली मी नोकरीला लागलो आणि गेली 32 वर्ष या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. काम करताना कोणताही दुजाभाव केला नाही. फक्त शेवटी थोडीशी माझी काम करताना पद्धती मला बदलावी लागली आणि ती पद्धती फार काम करताना अवघड झाली, कारण गेली 31 वर्ष 30 वर्ष मी सहकार्याबरोबर स्टाफ रूममध्ये बसत होतो आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हसत खेळत काम करत होतो. परंतु याच शाळेमध्ये, याच कॉलेजमध्ये मी जेव्हा मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून काम पाहायला लागलो, त्यामुळे तेच हसणारे चेहरे माझ्याकडे डोळे मोठे करून पाहायला लागलेत. कारण काम करताना, काम करून घेताना मला फार अडचणी आल्या, परंतु असो त्यांनी माझे डोळे मोठे केलेले किंवा ओरडलेले त्यांनी सहन केले. काम करताना त्यांनी मला भरपूर मदत केली. मी अशा सर्व प्राध्यापक, विद्यालयातील शिक्षक, या विद्यालयातील किंवा कॉलेजमधील शिक्षक कर्मचारी यांचे आभारी आहे.
त्या बहुजन शिक्षण संघाच्या दादासाहेब रुपवते ज्युनियर कॉलेज आणि विद्यालयाचे प्राचार्य म्हणून, शिक्षक म्हणून आणि गेले वर्षभर, 1.5 वर्षभर प्राचार्य म्हणून काम केलेलं आहे. त्यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम, त्यासाठी उपस्थित असलेल्या भाविक, त्याचप्रमाणे त्यांचे आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ असे त्यांचे गुरु या ठिकाणी मंचावर बसलेले आहेत. तसेच आत्ताच त्यांनी भाषण केलं सिद्धार्थ सर, आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक जयंत गायकवाड सर, रजिस्ट्रार संदीप सदाफुले सर, त्यांना काही काम होतं, ते लवकरच गेले. ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे असे बाळूकर सर, हुंडेकरी सर, त्याचप्रमाणे शिवाजी लबडे, विजय गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत संगमनेरहून. आपल्या या ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य शिंदे सर आणि लाडके आपल्या सर्वांचे शिक्षक प्राध्यापक खंडीजोड सर, जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शेख सरांचे आप्तेष्ट आणि मित्र परिवार देखील या ठिकाणी काही संख्येने आलेला आहे. सर्वांचे नाव मी घेऊ शकत नाही. आपल्या ज्युनियर कॉलेजचे अध्यापक, प्राध्यापक, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्र, ज्या दादासाहेबांनी या ज्युनियर कॉलेजची स्थापना केली किंवा या संस्थेची स्थापना केली, त्या स्थापनेमागचा एक महत्वाचा उद्देश होता आणि तो उद्देश म्हणजे गोरगरिबांना शिक्षण देणे, वंचितांना शिक्षण देणे. त्यासाठी या संस्थेची स्थापना झाली. दादासाहेबांना ग्रामीण जीवनाची, ग्रामीण लोकांची, ग्रामीण भागाची खूप कल्पना होती. शेख सरांचे वडील आणि दादासाहेबांचा परिचय होता. शेख सर आपल्याकडे ज्यावेळी मुलाखतीला आले त्यावेळी शेख सरांच्या विषयी परिचय म्हणजे त्यांच्या वडिलांचा परिचय शेख सरांच्याकडून झाला. आणि एक ग्रामीण भागातला शेतकरी कार्यकर्ता, आणखी एक या संस्थेचं वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य म्हणजे सर्व समाजांना, सर्व घटकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करणे असा एक हेतूने दादासाहेबांचं कुटुंब, दादासाहेबांचं राजकारण चालायचं आणि त्यातूनच शेख सरांची नेमणूक या ठिकाणी झाली.